मनसेच्या कर्णबाळा दुनबळे यांना अटक करण्यासाठी पोलीस रवाना झाल्याचं कळतंय. अकोला पोलिसांचं पथक मुंबईला रवाना झाल्याची माहिती पुढे येते. अमोल मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्यानंतर दुनबळे हे अडचणीत सापडलेले आहेत आणि आता दुनबळे यांच्या अटकेसाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय अशा स्वरूपाची माहिती समोर येते आहे. अकोला पोलिसांचं पवा पथक हे मुंबईच्या दिशेनं रवाना झालंय अशी माहिती समोर येते आहे. मनसेचे नेते कर्णबाळा दुनबळे हे या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहेत असा दावा हा मिटकरी यांनी केलेला होता. मिटकरी यांनी दुनबळे यांच्यावरती जोरदार आरोप केलेले होते आणि आता पोलिसांचं पथक हे दुनबळे यांना अटक करण्यासाठी रवाना झाले अशी माहिती पुढे येते आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी जयेश गावंडे सध्या आपल्यासोबत आहे. जयेश, मिटकरी यांनी सातत्यानं दुनबळे यांना अटक करण्यात यावी अशी मागणी लावून धरलेली होती आणि आता अखेर पोलिसांचं पथक रवाना झालंय. या कारवाईबद्दल काय अपडेट समोर येतात?
हो गुरुप्रसाद, काल आमदार अमोल मिटकरी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाच्या पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन केलं होतं. याला कारण होतं की तो यातील जो मुख्य आरोपी आहेत कर्णबाळा दुनबळे यांना अटक करण्याची मागणी त्यांनी सातत्यानं लावून धरली होती. आणि काल जे आहे ते अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसांचं जे पथक आहे ते काल मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती आहे. त्यामुळे कर्णबाळा दुनबळे यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे. अशा परिस्थितीमध्ये दरम्यान अकोला पोलिसांचं जे पथक आहे ते मुंबईत आज पोहोचणार आहे आणि त्याला त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. गुरुप्रसाद.
जयेश, आपण जर बघितलं या तर या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांच्या एकूणच कारवाईबाबत शंका उपस्थित केली जाते, कारण सुरुवातीला ज्यांना अटक झाली त्यांना लवकरच पोलिसांकडून जामीन मिळाला, त्यानंतर काही जणांना पुन्हा एकदा अटक झाली. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये कर्णबाळा दुनबळे यांचा जर का आपण उल्लेख केला तर ते मुंबईला आले, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, या सगळ्याचा उल्लेख वारंवार मिटकरी यांच्याकडनं सुद्धा झाला.
हा, म्हणूनच आमदार अमोल मिटकरी यांनी काल जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आंदोलन केलं, आपल्या कुटुंबासह आंदोलन केलं. त्यांची हीच मागणी होती की त्यांनी अकोला पोलिसांवर अनेक गंभीर आरोप केलेत की अकोला पोलिसांचं या या प्रकरणातील आरोपींना अभय असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. त्यानंतर जे सहा आरोपींना अटक करण्यात आली होती त्या सहा आरोपींना न्यायालयाने काल एका दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड दिला. त्यानंतर आता जो त्यातला जो मुख्य आरोपी आहेत कर्णबाळा दुनबळे यांना अटक करण्याची मागणी केल्यानंतर काल अकोला पोलिसांचं जे पथक आहे ते मुंबईकडे रवाना झालं आणि आज जे परि आज वेगवान घडामोडी घडून कर्णबाळा दुनबळे यांना कदाचित अटक होऊ शकते किंवा मग ते आत्मसमर्पण देखील करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गुरु.
धन्यवाद जयेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर कर्णबाळा दुनबळे यांना आज अटक होण्याची शक्यता आहे. पोलिसांचं पथक अकोल्यावरनं मुंबईच्या दिशेनं रवाना झालंय अशा स्वरूपाची माहिती आहे.
तर मिटकरी आणि दुनबळेंमध्ये कसे वार पलटवार रंगले होते तेही बघूया.
फालतू माणसाबद्दल बोलणे आणि चर्चा करणे एवढा वेळ नाही आहे. त्याला काय बराळायचं ते बोलवून दे. ज्याच्या तोंडालाच मूळव्याध झालंय, आम्ही हे कालपासून बोलतोय, त्याच्याबद्दल काय चर्चा करायची? तो फालतू माणूस आहे. ही फक्त क्रियेला प्रतिक्रिया होती, तो एक उद्रेक होता. मी प्रेस घेतो काय, त्याच्यामध्ये त्या बाबाची बॅड लक, तो येतो काय तिथे, ती क्रियेला प्रतिक्रिया होती. असं काय ठरवून नव्हतं.
महाराष्ट्रात कुठे फिरू देणार नाही असा इशारा कर्णबाळांनी दिला.
त्याच्या बापाचा आहे का हरामखोराच्या महाराष्ट्र? तेच तर म्हणतोय. त्या म्हणा, तू एका बापाची अवलाद असशील तर मला तू अडवूनच दाखव. मी आहे अकोल्यात, तो खरंच एका बापाचा असेल ना तर त्याने येऊन महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे का हरामखोरांच्या? अमोल मिटकरी काय आहे हे त्याला दाखवून देईल त्या कर्णबाळाला.